नमस्कार, मी shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कधीतरी आपल्याला नाश्त्याला वेगळं असं काहीतरी बनवावंसं वाटतं आणि त्यावेळेस वेळही कमी असेल तर तुम्हाला एक चांगला पर्याय आहे, तो म्हणजे झटपट बनणारा कुरकुरीत असा रव्याचा डोसा. हे डोसे तसे पटकन म्हणजे फक्त 10 ते 15 मिनिटातच बनतात आणि खायलाही खूप चवदार लागतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता हे डोसे कसे तयार करायचे ते आज आपण बघणार आहोत. तेव्हा पटकन व्हिडिओला सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. रव्याचे डोसे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी आपण रेग्युलर शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तो रवा एक वाटी मी घेतला आहे. हा रवा एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडासा बारीक वाटून घ्यायचा. नंतर या ठिकाणी मी एक मोठ्या साईजचं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. या भांड्यामध्ये जो बारीक करून घेतलेला रवा होता तो टाकून घ्यायचा. बारीक करण्यापूर्वी हा रवा मी थोडासा भाजून घेतला होता, यामुळे होणाऱ्या डोश्याची चव ही आणखीन वाढते. नंतर याच भांड्यामध्ये 3 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं, यामुळे डोसे हे कुरकुरीत होतात. आणि 3 चमचे बेसन पीठ. यानंतर यामध्ये 1 चमचा साखर टाकायची. साखरेमुळे डोशाला कलर हा खूप छान येतो. आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता सेम त्याच वाटीने यामध्ये दही टाकून घ्यायचं. दही हे जास्त आंबट नसावं, दही हे फ्रेशच घ्यायचं. नंतर त्याच वाटीने मोजून यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं. हे सर्व मिश्रण मिक्सरला 2 मिनिटं असं फिरवून घ्यायचं. नंतर या ठिकाणी मी एक स्टीलचं पातेलं घेतलं आहे. या पातेल्यामध्ये मिक्सरला फिरून घेतलेलं मिश्रण ओतून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत या पातेल्यामध्ये टाकूया, जेणेकरून मिक्सरला राहिलेलं थोडंफार चिटकलेलं निघून जाईल. आता यावर एक प्लेट झाकून 10 मिनिटांसाठी हे असंच बाजूला ठेवून देऊयात. मिश्रण भिजतंय तोपर्यंत यासाठी लागणारी चटणी आपण कशी तयार करायची ते बघूयात. त्यासाठी या ठिकाणी मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. या ठिकाणी मी 1 वाटी शेंगदाणे हे भाजून याची साल काढून घेतली आहे. तसेच थोड्याशा फुटाण्याच्या डाळ्या घेतल्या आहेत, त्याही यामध्ये टाकून घ्यायच्या. 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत.
थोडीशी कढीपत्त्याची पाने, 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. ज्या वाटीने शेंगदाणे मोजून घेतले होते सेम त्याच वाटीने यामध्ये फ्रेश दही टाकून घ्यायचं. सगळ्यात शेवटी यामध्ये निवडून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. या चटणीमध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला फिरून घ्यायचं. मिक्सरला फिरवल्यानंतर आपण ही चटणी एकदा बघूयात. ही मला थोडीशी घट्ट वाटतीये, त्यामुळे यामध्ये मी थोडंसं आणखीन पाणी टाकून घेतेय. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर टाकून घ्यायची. तुम्हाला चटणी ही कितपत पातळ हवी या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. आता तयार झालेली चटणी एका वाटीमध्ये ओतून घेऊयात. या पद्धतीने तुम्ही एकदा चटणी करून बघा, ही खूप चवीला मस्त होते. चटणी तर तयार झाली. आता आपण वळूयात डोशाच्या मिश्रणाकडे. 10 मिनिटं झालेली आहे, आपण उघडून बघूयात. हे बघा, रवा हा पाणी शोषून घेतो, त्यामुळे मिश्रण थोडंसं घट्ट झालंय. यामध्ये थोडंसं आणखीन पाणी टाकून व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात. आता या मिश्रणामध्ये अर्धा चमचा हा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा. सोडा टाकल्यामुळे डोशाला ही जाळी खूप छान पडते. तुम्ही नाही टाकला तरी काही हरकत नाही, मी फक्त डोशाला चांगली जाळी येण्यासाठी यामध्ये सोडा वापरला आहे. आता लगेचच आपण याचे डोसे तयार करायला घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर एक नॉनस्टिकचा पॅन तापत ठेवला आहे. या पॅनला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं. एका लाकडी उलथण्याच्या साहाय्याने हे तेल पूर्णपणे पॅनला लागल असं पसरून घ्यायचं. गॅसची फ्लेम ही हाय ठेवूनच डोशाचं मिश्रण यावर व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने 1-2 मिनिटाने तुम्ही बघू शकता या डोशाला किती सुंदर ही जाळी पडली आहे. काही वेळाने याच्या कडा या आपोआप सुटायला लागतात. आतमधून ब्राऊन कलर दिसायला लागला की हा डोसा काढून घ्यायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता डोशाला कलर आणि जाळी किती सुंदर पडली आहे. याच पद्धतीने मी बाकीचे डोसे पण तयार करून घेतेय. rava dosa करण्यासाठी तुम्हाला कोणतंही मिश्रण भिजून ठेवावं लागत नाही. ऐनवेळी पटकन असे मस्त डोसे तयार करता येतात. जर आपल्याला झटपट डोसा खायची इच्छा होत असेल तर रव्यापासून या पद्धतीने तुम्ही डोसे तयार करू शकता. अगदी झटपट असे तयार होतात.
याच पद्धतीने राहिलेल्या सर्व मिश्रणाचे मी डोसे तयार करून घेतले. एक वाटी म्हणजे 100 ग्रॅम रव्यामध्ये 5 ते 6 डोसे आरामात तयार होतात. सोबतच मस्त अशी वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या चवीची मस्त अशी चटणी. तुम्ही बघू शकता डोशाला जाळी तर छान पडलीच, पण कलरही सुंदर आला आहे आणि कुरकुरीत सुद्धा तेवढेच झालेत. हे बघा, मी तुम्हाला हा डोसा दाखवते. या आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हे डोसे किती कुरकुरीत झालेत. तुम्हाला ही चटणी आणि रव्यापासून तयार केलेले डोसे कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नेहमीप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.